येवला शहर आणि तालुक्यामध्ये विजयादशमी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर तीस तारखेला भव्य मोठी मंडी मंगळवार रोजी या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. तरी सर्व घोडे व्यापारी, शेतकरी बांधव यांना आम्ही या ठिकाणी आग्रहाची एक विनंती करतो की मोठी मंडी या ठिकाणी भरणार आहे येवला शहर, तालुका व पुऱ्या महाराष्ट्र राज्यातील. तरी जास्तीत जास्त आपण या मंडीमध्ये येऊन आम्ही या ठिकाणी आपल्या स्वागतासाठी सज्ज आणि स्वागतासाठी तयार आहोत. तरी आपले सर्व शौकीन घोडे व्यापारी आणि शेतकरी बांधवांचे येवले नगरीत येवला घोडे मंडी येथे मनापासून आम्ही आपले हार्दिक स्वागत करतो आणि आपणास सर्व या ठिकाणी जास्तीत जास्त आपण येऊन घोडा मंडीचा जास्तीत जास्त या ठिकाणी लाभ घ्यावा. पुऱ्या महाराष्ट्र राज्यातून घोडे विक्रीसाठी, खरेदी विक्रीसाठी येणार आहेत. तरी सर्व शेतकरी बांधव, व्यापारी यांना आम्ही मनापासून या ठिकाणी आमंत्रित करतो, सुस्वागतम करतो, welcome करतो आणि आपल्या येवले नगरीत आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर.